जरांगे नावाचा बांडगुळ मराठा समाजामध्ये दुही माजवण्याचा प्रयत्न करीत आहे. शरद पवार सरकारने किंवा ते त्यावेळच्या काँग्रेसच्या सरकारने जर दाखले दिले असते तर आम आज आमची तीन ते चार पिढ्या बर्बाद झाल्या नसत्या खरंच. नमस्कार, मी दिलीप रामचंद्र शिंदे, बारामती तालुक्यातील बांदलवाडी या गावचा मराठा समाजाचा एक कार्यकर्ता आहे. गेली तीस चाळीस वर्ष मराठा समाजाच्या मागण्यासंदर्भात वेगवेगळ्या लोकांनी आंदोलने केली, परंतु आता एक चार पाच वर्षापूर्वी एक जरांगे नावाचा बांडगुळ मराठा समाजामध्ये दुही माजवण्याचा प्रयत्न करीत आहे. परंतु खरं तर हे आरक्षण एकोणीसशे ऐंशी नव्वदपासून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची मागणी आहे. त्यावेळेचा सरकारचा जर विचार केला तर त्यावेळेचं काँग्रेसचं सरकार किंवा शरद पवार यांचं सरकार होतं आणि हे सरकार असताना एकोणीसशे चौऱ्याण्णव साली तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरद पवार होते. शरद पवारांच्या माध्यमातून अनेक वेळा आंदोलनं झाली, परंतु त्यांनी काही मराठा समाजाला आरक्षण देण्याचा कधीही प्रयत्न केला नाही. आता हे जे उलट जर आपण बघितलं, गेली दोन वर्ष एकनाथ शिंदेच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस, अजितदादा हे महाराष्ट्राचे सरकार चालवतात आणि त्या माध्यमातून त्या सरकारने जे कुणबी दाखले शोधण्याचा प्रयत्न केला. खरं तर आज महाराष्ट्रामध्ये जवळजवळ तीन ते साडेतीन कोटी दाखले मराठा समाजाच्या लोकांना कुणबी दाखले मिळाले. त्या माध्यमातून फायदा काय झाला की आज ते कुणबी दाखले मिळाल्यामुळे त्यांना जे आरक्षण आहे ओबीसीचं, त्या ओबीसीच्या मध्ये त्यांना M P C, U P C किंवा इतर काही स्पर्धा परीक्षा असतील किंवा शा जे काही शासकीय आरक्षण असेल त्या माध्यमातून त्याचा फायदा मिळाला. पण हेच आरक्षण जर एकोणीसशे ऐंशी नव्वद साली हेच जर दाखले, हे कुणबी दाखले शरद पवार सरकारने किंवा ते त्यावेळच्या काँग्रेसच्या सरकारने जर दाखले दिले असते तर आम आज आमची तीन ते चार पिढ्या बर्बाद झाल्या नसत्या खरं तर. म्हणजे ही चूक खरं तर काँग्रेसची आणि शरद पवारांची. पण हे जरांगे पाटील कधी बोलत नाही, म्हणजे खरं तर म्हणजे त्याला हे सांगण्याची गरज आहे. आज तो आंदोलन करतो, आंदोलन करत असताना मराठा समाजामध्ये दुही माजवण्याचा प्रयत्न करतो. ह्याच वेळेस उद्धव ठाकरेचं सरकार आलं, पण उद्धव ठाकरेंच्या सरकारच्या अगोदर देवेंद्र फडणवीस सरकारने मराठा आरक्षण दिलं होतं. पण उद्धव ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांना हे आरक्षण टिकवता आलं नाही. पण आज हा जरांगे पाटील हा विधानसभेच्या माध्यमातून ह्याला पाडा त्याला पाडा ही जी भूमिका मांडतो, तर त्या खरं तर बांडगुळाला कळलं नाही की गेले तीस चाळीस वर्ष मराठा आरक्षणाला झुलवत कुणी ठेवलं, हा मात्र त्यांच्या विरुद्ध कधी बोलत नाही. हे आंदोलन कुठल्या माध्यमातून चालवतो? देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे किंवा अजितदादांना दोष देण्याचं काम हा जरांगे पाटील करतोय. तर त्याच्यापासून खरं तर महाराष्ट्रातल्या सर्व तमाम तरुणांनी किंवा मराठा समाजाच्या लोकांनी हे जी सगळ्यांनी साथ सोडली पाहिजे. आणि हा आंदोलन करतोय खरं तर मराठा आरक्षणासाठी, मग ह्यांनी राजकीय ह्याच्यामध्ये भाग घेण्याचा प्रश्नच येत नाही. आज जो भूमिका मांडतोय तो की ह्याला पाडा त्याला पाडा, मी सांगेल त्यालाच पाडा, ही पद्धत चुकीची आहे. म्हणजे हा काय सामाजिक कार्यकर्ता होत नाही, हा खरं तर मराठा समाजाला लागलेला एक बांडगुळ आहे आणि ह्याच्यापासून लोकांनी सावध राहिलं पाहिजे. आज जर आपण मराठा आरक्षणाच्या बाबतीत विचार केला तर मला वाटतंय की आज जे हे अजितदादा, एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस सरकारच फक्त मराठा समाजाला आरक्षण देऊ शकतं, अन्यथा मला वाटत नाही की कुठलंही सरकार मराठा समाजाला आरक्षण देऊ शकेल.